पोलीस अधिक्षकांना निवेदन, माझी सायरा कुठं गेली? धक्कादायक! मजुराची 17 वर्षांची मुलगी सायरा बेपत्ता, पोलीस अधिक्षकांकडे दिलं निवेदन. धक्कादायक खुलासा. तारकपुरातील इंदिरा कॉलनीतील गरीब मजूर किसन यांनी स्वतः पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांना थेट निवेदन देत आपली 17 वर्षाची मुलगी सायरा हिला फूस लावून पळवून नेल्याची तक्रार केली आहे. सायरा रोजप्रमाणे मी कामाला चालले असं सांगून 12 ऑक्टोबरच्या सकाळी घरातून निघाली, पण संध्याकाळपर्यंत घरी आलीच नाही. घरच्यांनी शोधाशोध केली, पण तिचा पत्ता लागला नाही. यानंतर किसन चव्हाण यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात NC दाखल केली. तपासात समोर आलं की राम नुरिया वंजारे या युवकाने पांढऱ्या रंगाच्या बर्कमॅन ॲक्सेस मोपेडवर सायराला बसवून नेलं आणि तिला आपल्या मित्र सुमित नवगिरेच्या घरी नेल्याचा संशय आहे. किसन चव्हाण यांनी आपल्या निवेदनात स्पष्टपणे नमूद केलं आहे की पोलिसांनी आरोपी राम वंजारेची चौकशी केली, पण काही वेळानंतर त्याला सोडून दिलं. त्यामुळे आता संपूर्ण परिसरात संताप उसळला आहे. दरम्यान अल्पवयीन सायरा अद्याप सापडलेली नसल्याने हा प्रकार संपूर्ण अहिल्यानगर हादरवणारा ठरत आहे. पुढील अपडेटमध्ये पोलिसांकडून काय नवं उघड होणार हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
किसन नामदेव चव्हाण, राहणार तारकपूर, इंदिरा कॉलनी. दिवशी गेली रविवारी 9 ते 10लाच्या टायमाला. सुमित घेऊन जाणारा, त्याला साथ देणारा राम वंजारे. खाना पोलीस स्टेशनला प्लेट दिली तिथं. त्याच्यानंतर आम्हाला काय तिथलं आरोपीला उचलले नाही मुळं, तर आम्ही SP साहेबाकडे आलोय आणि SP साहेबाला सांगितलं, लवकर ते लवकर त्या आरोपीला आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, लवकर ते लवकर आरोपीला अटक करायला पाहिजे. त्याच्यामुळं जर नाही केले तर आम्ही SP साहेबाला असं सांगितलं, आम्ही आत्महत्या करणार.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.